उस्मानाबाद धाराशिव नगरपालिका व शहर बनले अस्वच्छतेचे माहेरघर. या शहरामध्ये 6-6 महिने केले जात नाही प्रभागात कोणतीही स्वच्छता. उस्मानाबाद धाराशिव शहर हे अस्वच्छतेचे माहेरघर बनलेले आहे. या शहरामध्ये फेरफटका मारला असता असे दिसून येते की 6-6 महिने या प्रभागामध्ये नाल्या सफाई व रस्त्याची साफसफाई केली जात नाही. तसेच या रस्त्यामध्ये स्वच्छतेचे काही दिवसापूर्वी उस्मानाबाद धाराशिव नगरपालिकेने स्वच्छतेचे पारितोषिक मिळवलेली धाराशिव उस्मानाबाद नगरपालिका सध्या प्रशासक व मुख्य अधिकारी वसुधा फड या सतत कोणत्या ना कोणत्या वादाच्या भोवरात सापडत असल्यामुळे आणि आपल्या कार्यालयातील कर्मचारी वर्गावर कोणत्याही प्रकारचा धाक नसल्यामुळे शहरातील कसल्याही प्रकारची स्वच्छता दिसून येत नाही. कारण शहरात फेरफटका मारला असता नाल्यात तुडुंब भरून शहरातील रस्त्यावर सांडपाणी वाहत असल्याचेही दिसून येत आहे व जागोजागी कचऱ्याचे ढिगारेही दिसून येत आहेत.
रोज काढते मग नाले.
यावरून शहराच्या स्वच्छतेचा प्रश्न रामभरोसे असल्याचेही दिसून येत आहे. याबाबत काही कर्मचारी यांच्याकडे चौकशी केली असता शहराच्या स्वच्छता ही NDK private limited Phaltan या संस्थेकडे रीतसर शासनाने सोपवलेली आहे. परंतु या कंपनीकडे शहराच्या स्वच्छतेचे कोणतेही नियोजन असल्याचे दिसून येत नाही. ही कंपनी सफाई कर्मचाऱ्यांना कसल्याही प्रकारच्या सुविधा पुरवत नाही आणि कर्मचारी वर्गास नियमित वेतन देखील देत नाही. सध्या 3 ते 4 महिन्यापासून कर्मचाऱ्याचे वेतन दिलेले नाही. यामुळे या कंपनीकडे कोणीही काम करण्यास तयार नाही आणि विशेष म्हणजे या कंपनीकडे सफाईगार म्हणून विधवा, निराधार व परित्यक्त्या महिला व वृद्ध कामगारांची संख्या जास्त आहे. या महिलांनी पगारीच्या आशेवर गळ्यातील मंगळसूत्रही गहाण ठेवून आपले 3 महिने घर संसार चालवलेला आहे. परंतु NDAचे प्राली फलटण या कंपनीचे नगर परिषदेचे व्यवस्थापक यांना कसल्याही प्रकारचे या गोष्टीचे गांभीर्य दिसून येत नाही. ही कंपनी माणुसकीला काळीमा फासत असल्याचेही यावरून दिसून येत आहे. नप प्रशासक वसुधा फड यांना याबाबत तक्रार दिली असता त्या देखील कंपनीवर कारवाई करण्यास टाळाटाळ करीत असतात आणि आमच्या हातात काही नाही असे म्हणत त्या मुख्य अधिकारी हे विसरतात की तक्रार असताना या कंपनीत साफसफाईचा रिपोर्ट वरिष्ठांना कसा काय दिला जातो, यातच मोठा घोळ आहे. सध्या मुख्य अधिकारी व जिल्हाधिकारी कार्यालयातील प्रशासक व NDA private limited company Phaltan या कंपनीचे उस्मानाबाद धाराशिव कर्मचाऱ्याकडे व्यवस्थापक म्हणून कार्यरत असलेले कर्मचारी यामध्ये मोठी मिलीभगत असल्याचेही यावरून दिसून येत आहे अशी शंका आहे. कारण या वरिष्ठ अधिकाऱ्याकडे तक्रार दिलेली असताना देखील याकडून कुठल्याही प्रकारची चौकशी केली जात नाही. यावरून ही मिलीभगत असल्याचे दिसून येत आहे व सध्या शहरातील संपूर्ण अस्वच्छतेचा प्रश्नही निर्माण झालेला आहे. यामुळे शहरातील नागरिकांच्या आरोग्यावरही या गोष्टीचा परिणाम होत आहे. तरी देखील या NDA private limited कंपनीचे व्यवस्थापक व मुख्य अधिकारी तसेच जिल्हाधिकारी कार्यालयातील नगरपालिका प्रशासन विभागातील प्रशासक यांना या गोष्टीचे कसल्याही प्रकारचे गांभीर्य असल्याचे दिसून येत आहे. यामुळे या आरोग्यावर परिणाम होणाऱ्या कार्यास हे कारणीभूत असल्यामुळे या तिघाची सखोल चौकशी करून कंपनीचे काम बंद करण्यात यावे. तसेच या मुख्याधिकारी वसुधा फड व जिल्हाधिकारी कार्यालयातील प्रशासक यांच्यावर कठोर कारवाई करून या शहरवासियांना आरोग्यमुक्त असे शहराची व्यवस्था करण्यास मदत करावी असेही शहरवासियाकडून बोलले जात आहे. तसेच या आरोग्यावर परिणाम होणाऱ्या स्वच्छतेच्या प्रश्नावर आता तरी वरिष्ठ अधिकारी काय कारवाई करतील का व शहरातील आरोग्याच्या सुविधा मिळतील का? तसेच विविध शहरामधील स्वच्छतेच्या प्रश्नावर व संपूर्ण शहर हे धुळीनेही माखलेले आहे. यामुळे नगरपालिका प्रशासन हे कुचकामी ठरत आहे. यावरून नगरपालिका प्रशासक, मुख्याधिकारी यांच्यावर कठोरात कठोर कारवाई करून या 3 महिने वेतन न देणाऱ्या कंपनीवरही कारवाई करावी व या कामगारांना, सफाई कामगारांना होणाऱ्या जाचापासून मुक्त करावे अशी मागणी घाणी साम्राज्याने त्रस्त असणाऱ्या शहरवासियाकडून करण्यात येत आहे. मी Appasaheb Shirsate, झुंजार SC 37 news, Osmanabad या चॅनलचा संपादक.